मित्र हो, 19 जून 1966 रोजी मुंबईमध्ये शिवतीर्थावर शिवसेनेची स्थापना झाली. प्रबोधनकार ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेची स्थापना झाली आणि त्या स्थापनेनंतरच शिवसेनेमध्ये घाटी विरुद्ध कोकणी या वादाने उचल खाल्ली. हा वाद इतका पराकोटीचा होता की घाटी कोकण्यांवर वरचढ होणार की कोकणी घाट्यांना मात देणार, आणि याच घाटी कोकणी वादामध्ये शिवसेनेच्या सुरुवातीच्या काळामध्ये या पक्षाचे संस्थापक असलेले शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे परेशान झाले होते. पण याच घाटी कोकणी वादानंतर शिवसेनेला जे काही वैभव मिळालं तेच मुळी कोकणातून मिळालं. रायगड, ratnagiri आणि sindhudurg या कोकणी पट्ट्याने शिवसेनेला भरभरून साथ दिली आणि त्यातही ratnagiri आणि sindhudurgने जे कोकणला दिलं, ज्या कोकणी माणसाने शिवसेनेला दिलं, त्यामुळे बाळासाहेब ठाकरे नावाचा एक व्यंगचित्रकार फक्त राज्याच्या राजकारणातच नव्हे तर देशाच्या राजकारणावर स्वतःची मोहर उमटवू शकला, इतकी या कोकणी माणसाची ताकद होती. या कोकणी माणसाचं आणि शिवसेनेच्या धनुष्यबाणाचं एक नातं होतं. हे नातं राज्याच्या मुख्यमंत्रीपदी साताऱ्यातल्या दरेगावचा एक घाटी सुपुत्र बसल्यानंतर हे धनुष्यबाण रामनवमीच्या मुहूर्तावर मोडीत निघालेलं आहे. काय घडलंय या संदर्भातलं आणि हे धनुष्यबाण जे रामजन्मभूमीच्या मुहूर्तावर मोडीत निघण्याचं पाप आहे हे नेमकं कोणाच्या भाळी लागणार आहे, कोणाच्या कपाळी ते बसणार आहे, याचाच उहापोह आपण या व्हिडिओमधून करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, टाईम महाराष्ट्रामधून आपण नेहमी एखाद्या घडलेल्या राजकीय घटनांच्या बिटवीन the lines तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि त्याचाच हा एक भाग आहे असं तुम्ही समजू शकता. मित्रांनो, 19 जून 1966 रोजी प्रबोधनकार ठाकरेंच्या उपस्थितीत त्यांचे सुपुत्र बाळ ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली आणि बाळ ठाकरे या व्यंगचित्रकाराचा पुढे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असं नामकरण सगळ्या महाराष्ट्राने झालेलं पाहिलं आणि देशानं ते अनुभवलं. शिवसेनेच्या सुरुवातीच्या काळामध्ये घाटी विरुद्ध कोकणी असा वाद होता. हा वाद इतका पराकोटीचा होता की या वादाच्या मुळे सुरुवातीला पक्षाच्या सुरुवातीला किंवा संघटनेच्या सुरुवातीला सगळेच हैराण परेशान झालेले होते. पण या वादाच्या वरती जात किंवा या वादाच्या पलीकडे जात शिवसेना प्रमुखाने जे काही केलं किंवा शिवसेनेने जे काही केलं त्यामध्ये कोकणी माणसाचं योगदान अनन्य साधारण आहे. आणि 90च्या दशकात विशेषतः जे काही घडलं या कोकणी माणसाच्या माध्यमातून आणि कोकणी भूमीच्या माध्यमातून, त्यामुळे शिवसेनेला एक वेगळा लौकिक प्राप्त झाला, एक वेगळं वैभव प्राप्त झालं आणि त्यामुळेच शिवसेना म्हणजे कोकणी माणूस आणि कोकणी माणूस म्हणजे धनुष्यबाण, शिवसेनेचा धनुष्यबाण अशी एक संकल्पना गेल्या काही वर्षामध्ये इथे आपल्याला अनुभवायला मिळाली होती. आता तुम्ही म्हणाल की हे जे कोकणी माणूस आणि धनुष्यबाण याचं तुम्ही काय सांगता, तर धनुष्यबाण ही शिवसेनेची अशी निशाणी होती की जी सर्वाधिक यशस्वी, यशदायी आणि लोकप्रिय अशी ही निशाणी धनुष्यबाण म्हणून शिवसेना गेली अनेक वर्ष मिरवत आलेली आहे. आता त्याच शिवसेनेची दोन शकलं झाली. एक जो भाग होता तो उद्धव ठाकरेंच्या वाट्याला आला आणि दुसरा भाग जो आहे तो eknath shinde यांच्या बंडानंतर शिंदेकडे गेला. आणि याच सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर शिवसेनेच्या झालेल्या शकलांनंतर निवडणूक आयोगानं आणि कायदेशीर लढाईनं धनुष्यबाण शिवसेना हे नाव मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे गेलं. आता eknath shinde हे मूळचे साताऱ्याचे, दरे या दुर्गम भागामध्ये त्यांचं गाव आहे. आता कोकणी माणूस आणि घाटी माणूस यांच्यामधला जो वाद होता तिथे एकनाथ शिंदेच्या बाबतीतली एक गमतीदार गोष्ट कशी आहे बघा. eknath shinde यांचे वडील साताऱ्याच्या दरेगावचे आणि आई चिपळूणची, त्यामुळे eknath shinde यांचं जे राजकीय व्यक्तिमत्व आहे त्यामध्ये घाटी आणि कोकणी असा समन्वय झालेला आपण बघू शकतो. मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर एकनाथ शिंदेंनी आपले अनेक दौरे कोकणात केले. सुरुवातीच्या पहिल्या 4 महिन्यात ते जवळपास 5 वेळा कोकणात येऊन गेले. इथल्या काही विकास कामांना गती देण्यासाठी किंवा त्यांच्या येण्यानंतर इथे झालेल्या रस्त्यांच्या डागडुजीबद्दल आणि कामाबद्दल कोकणी माणूस सदैव त्यांचा कृतज्ञ राहिला. पण याच एकनाथ शिंदेंनी रामनवमीच्या मुहूर्तावरच आपलं म्हणजे शिवसेनेचं जे धनुष्यबाण होतं हे गमावलेलं आहे. कारण गेले अनेक दिवस कोकणामधल्या ratnagiri आणि sindhudurg या मतदारसंघामधून उमेदवार कोण असणार याबद्दल जोरदार चर्चा होती. सुरुवातीच्या काळात म्हणजे अगदी 14 जानेवारीच्या संक्रांतीपर्यंत narayan rane हे उमेदवाराला आशीर्वाद देण्याच्या भूमिकेमध्ये होते. प्रमोद जठार असू द्या किंवा किरण सामंत असू द्या, जो उमेदवार पक्ष देईल त्याच्या मागे माझे ताकद, माझे आशीर्वाद असतील असं राणे सांगत होते. फेब्रुवारीच्या मध्याला उद्योगमंत्री उदय सामंत यांचे ज्येष्ठ बंधू किरण सामंत हे या शर्यतीमध्ये हिरिहिरीनं भाग घेत होते आणि त्याआधी या संपूर्ण भागाची जी जबाबदारी भाजपने पक्ष म्हणून सोपवली होती ती प्रमोद जठार जे माजी आमदार होते त्यांच्यावर सोपवली होती. त्यामुळे उमेदवार हे प्रमोद जठार असतील किंवा किरण सामंत असतील असा अनेकांचा ग्रह झाला होता. पण प्रत्यक्षात पडद्यामागे काहीतरी वेगळं घडत होतं. आता हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघाचं एक वेगळं महत्व हे शिवसेनेसाठी आहे, ठाकरेंसाठी आहे आणि शिंदेसाठीही होतं. पण प्रत्यक्षात असं घडलं की या मतदारसंघातून उदय सामंत यांनी लोकसभा लढवावी असं काही भाजपच्या नेत्यांच्या डोक्यात होतं आणि त्याचप्रमाणे शिवसेनेच्या काही नेत्यांच्या डोक्यात होतं. पण उदय सामंत यांनी राज्यातून केंद्रात जायला स्पष्ट नकार दिला होता आणि त्यामुळे त्यांचे जे ज्येष्ठ बंधू आहेत किरण सामंत, जे स्वतः जे शासकीय कंत्राटदार आहेत, त्यांच्या संघटनेचे एक प्रमुख आहेत किंवा सर्वेसर्वा आहेत असं जरी म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही. ratnagiri जिल्ह्यातले एक व्यावसायिक म्हणून आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे तर हे सामंत कुटुंबीय सुरुवातीपासून काँग्रेसी विचारधारेचं होतं. याच कुटुंबातला धाकटा मुलगा असलेल्या उदय सामंत याला अजित पवारांनी काही वर्षांपूर्वी राष्ट्रवादीमध्ये घेतलं आणि त्यानंतर उदय सामंत याची एक वेगळी ओळख एक चांगला संसदपटू म्हणून किंवा एक चांगला युवा राजकीय नेता म्हणून महाराष्ट्राला होऊ शकली. त्यानंतर sharad pawar आणि राष्ट्रवादीतून नंतर उदय सामंत हे शिवसेनेकडे म्हणजेच ठाकरेंकडे गेले. ठाकरेंकडे गेल्यानंतरही त्यांनी uddhav thackeray यांच्यावर अशी काही जादू केली की अगदी हे बंड झाल्यानंतर शेवटच्या दिवसापर्यंत उदय सामंत हे ठाकरेंबरोबर होते. पण devendra fadnavis यांनी त्यांच्यावर एक अशी मोहिनी टाकली आणि त्यामुळे उदय सामंत हे एकनाथ शिंदेकडे गेले. एकनाथ शिंदेकडे गेल्यानंतर हे सत्तांतर घडलं, त्यांना सगळ्यात महत्वाचा असा पोर्टफोलिओ उद्योग मंत्री म्हणून मिळाला. आता गंमत बघा, eknath shinde हे स्वतः ठाणेकर आहेत आणि उदय सामंत हे देखील आपलं खाजगी निवासस्थान म्हणून ठाण्यातच राहत असतात. ठाण्यात जो घोडबंदर रोड आहे या परिसरामध्ये त्यांचं स्वतःचं खाजगी निवासस्थान आहे. त्यामुळे या दोन्ही ठाणेकरांनी आज कोकणी माणसाच्या धनुष्यबाणाबरोबर जे काही केलं त्याची किंमत यातल्या कोणाला चुकवावी लागणार आहे हे आपल्याला कळणार आहे. आता बघा, हा जो शिवसेनेचा धनुष्यबाण आहे हा सांभाळण्यासाठी narayan rane यांनी त्यांच्या आयुष्यातली 40 वर्ष खर्ची घातली असं जर आपण म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. कारण 1985 मध्ये narayan rane हे मुंबई महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आले, बेस्ट समितीचे ते अध्यक्ष झाले आणि त्यानंतर 90 मध्ये ते इथल्या विधानसभेसाठी कोकणामध्ये आले. तेव्हापासून राणेंचा प्रभाव या कोकणी मुलखावर आहे. या कोकणी मुलखावर राणे येण्याच्या आधी काँग्रेसची नेते मंडळी राज्य करत होती किंवा त्याचबरोबरीने समाजवादी विचारधारेची मंडळी देखील इथे आपला प्रभाव राखून होती. या सगळ्यांबरोबर राणेंना संघर्ष करावा लागला आणि त्यावेळेला राणेंची मनगटशाही राणेंनी उपयोगात आणली. आता त्याच नारायण राणेंच्या मनगटशाहीमुळे जवळपास 40 वर्ष कोकणी माणूस आणि शिवसेनेचं धनुष्यबाण यांचं एक वेगळं नातं बनलं होतं. हे नातं इतकं घट्ट होतं मित्र हो की narayan rane यांनी 2005 ला शिवसेना सोडल्यानंतर सुरुवातीच्या काही काळामध्ये राणेंच्या बरोबरीने जाणारा एक मोठा वर्ग हा राणेंबरोबर गेला, पण तरीही ठाकरेंचं किंवा शिवसेनेचं किंवा मातोश्रीचं धनुष्यबाण हे अनाथ झालं नव्हतं. त्याच्यासाठी एक ठराविक कार्यकर्त्यांचा वर्ग काम करत होता. पण हे जरी असलं तरी आता शिंदेंनी ज्या पद्धतीच्या राजकीय तहामध्ये हे शिवसेनेचं जे धनुष्यबाण गमावलेलं आहे त्याचं पाप नेमकं घाटी शिंदेंच्या माथी लागणार की ratnagiri sindhudurgमध्ये ज्या भागाने सगळं दिलं त्या सामंत बंधूंवर लागणार की नारायण राणेंवर लागणार? बघा, नारायण राणे हे काँग्रेसमध्ये होते, त्यानंतर त्यांनी स्वतःचा पक्ष काढला, त्याआधी ते शिवसेनेत होते, आता ते भाजपमध्ये आहेत. मला इथे एक प्रश्न सतत भेडसावतो, तो म्हणजे ज्या वेळेला संपूर्ण राज्यभरात अनेक नेत्यांच्या चिन्हांची किंवा पक्षांची अदलाबदल होते त्यावेळेला राजकीय तहामध्ये मुख्यमंत्री eknath shinde हे नारायण राणे यांना राणे धनुष्यबाणाच्या निशाणीवर निवडणूक लढतील तर आम्ही हा मतदारसंघ लढायला तयार आहोत राणेंबरोबर, असं का सांगू शकले नाहीत? हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न इथे माझ्या डोक्यात येतो. दुसरी गोष्ट, जो धनुष्यबाण जपण्यासाठी राणेंनी आपल्या आयुष्यातली 40-45 वर्ष खर्ची घातली तोच धनुष्यबाण शिवसेनेकडून हिसकावून घेण्यात राणेंचाच महत्त्वाचा वाटा आहे हे आता स्पष्ट झालं. याचं कारण काय? तर याचं कारण मी आपल्याला सांगतो. नारायण राणे आणि eknath shinde हे दोघंही आजी माजी मुख्यमंत्री आहेत. हे दोघंही शिवसेना प्रमुखांच्या तालमीत तयार झाले. eknath shinde हे आनंद दिघेंचे शिष्योत्तम होते, तर नारायण राणेंवर आनंद दिघेंचं काकणभर जास्त प्रेम होतं. मग या दोन नेत्यांच्या मध्ये जो काही राजकीय तह झाला किंवा या दोन नेत्यां, आता बघा, हे दोन्ही नेते उद्धव ठाकरेंबरोबर नाहीयेत. हे दोन नेते आता एक भाजपमध्ये थेट पक्षात आहेत आणि दुसरे भाजपचे मित्र आहेत. पण यातली आणखी एक गंमत समजून घ्या, भाजपमध्ये दोन शक्ती केंद्र जे आहेत त्यापैकीच एक आहे पंतप्रधान narendra modi आणि दुसरा आहे गृहमंत्री amit shah. शिंदे आणि राणे हे दोघंही amit shah यांचे कमालीचे निकटवर्तीय मानले जातात. आता याचं कारण काय? तर याचं कारण असं आहे, amit shah यांना देखील अशाच पद्धतीच्या कार्यकर्त्यांची, सहकाऱ्यांची आणि नेत्यांची ओढ आहे की जे मनगटशाहीवर आणि साम दाम दंडभेदाने आपलं राजकारण करत असतात. आता ज्या वेळेला राणेंना केंद्रीय मंत्री करण्याची वेळ आली त्यावेळेला uddhav thackeray यांनी वेगवेगळ्या नेत्यांना 9 ते 10 फोन केले की राणेंना मंत्री करू नका. पण त्या पलीकडे जाऊन amit shah यांनी राणेंना मंत्री करण्यामध्ये आणि तेही केंद्रीय मंत्री करण्यामध्ये महत्वाचा वाटा उचलला. राणेंसाठी amit shah यांचा शब्द शेवटचा शब्द आहे आणि त्यामुळे जी गोष्ट राणेंची तीच गोष्ट एकनाथ शिंदेची. eknath shinde यांना मुख्यमंत्री करायचं आणि महासत्तांतर घडवून आणायचं ही कल्पना देखील amit shah यांचीच होती आणि त्यामुळे राणे असो किंवा शिंदे असो हे दोघंही रिपोर्टिंग करतात भाजपमध्ये ते amit shah यांना. आता जी गोष्ट इतर उमेदवारांच्या बाबतीत घडत होती ती एकनाथ शिंदेंनी राणेंच्या बाबतीत का घडवली नाही? याचं कारण असं आहे की जो मतदारसंघ ठाणे लोकसभा मतदारसंघ 1996ला आनंद दिघेंनी खेचून आणला, त्या मतदारसंघावर शिवसेनेच्या निशाणीवर भाजपचा उमेदवार निवडणूक लढवायला तयार होत असेल तर आम्ही त्याला पक्षात घेऊन निवडणूक सामोरी जायला तयार आहोत असं शिंदेकडून सांगितलं जात आहे. मग तीच गोष्ट ratnagiri आणि sindhudurgच्या बाबतीत का घडली नाही? जवळपास म्हणजे जेव्हापासून धनुष्यबाण मिळालेला आहे तेव्हापासून ज्या धनुष्यबाणाची मोहिनी कोकणी भूमीवर राहिली होती तीच मोहिनी संपवण्याचं काम eknath shinde यांनी केलंय की त्यांच्यासाठी narayan rane यांच्या करवी amit शहांनी ते घडवून आणलंय. याचं कारण दुसरं बघा, कोकणातला खूप मोठा चाकरमानी वर्ग हा मुंबई, ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार अगदी पालघर पर्यंत, म्हणजे थोडक्यात काय तर MMRDA क्षेत्रामध्ये हा चाकरमानी विसावलेला आहे किंवा तो तिथे आपली नोकरी व्यवसायाची जी काही गोष्ट आहे ती करतोय. या कोकणी माणसाचा इथल्या मुंबईच्या आजूबाजूच्या मतांवर खूप मोठा प्रभाव आहे. इथून धनुष्यबाणाला हद्दपार करण्याची जी काही किंमत आहे ती amit शहांना चुकवावी लागणार आहे की येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री eknath shinde यांना चुकवावी लागणार आहे. आता याच्यातला जर आपण एक भाग पाहिला तर मुंबई महानगरपालिका आणि ठाणे महानगरपालिका आपल्या ताब्यात घेण्यासाठी भाजप जंग जंग पछाडते, वेगवेगळ्या गोष्टी करते. याआधी मराठीवर आक्रमण करण्याचा प्रयत्न गुजराती लादत भाजपनं केला अशी एक टीका भाजपच्या नेत्यांवर मुंबईत आणि ठाण्यात केली जाते. आता त्याच कोकणी माणसाचा किंवा त्याच शिवसेनेचा जो कच्चा दुवा असलेलं धनुष्यबाण ज्या पद्धतीत गमावण्यात आलेलं आहे या कोकणी पट्ट्यातून, ती गोष्ट फारच त्रासदायक आणि वेदनादायी ही इथल्या चाकरमान्यांसाठी ठरू शकते. कारण रायगड हा जो मतदारसंघ आहे हा राष्ट्रवादीच्या सुनील तटकरे यांच्याकडे आहे, कारण ते तिथे विद्यमान खासदार होते, त्यामुळे तिथे अनंत गीते ही मशालीवर निवडणूक लढणार आहेत आणि तो जो मतदारसंघ आहे तो आधीच धनुष्यबाणाने किंवा eknath shinde यांच्या अधिकृत शिवसेनेनं गमावलेला आहे. आता कोकणातला ratnagiri आणि sindhudurg हा मतदारसंघ गमावलेला आहे आणि त्या मतदारसंघातून narayan rane हे कमळ या निशाणीवर निवडणूक लढणार आहेत. त्यामुळे धनुष्यबाण गमावण्याचं पाप कोणाचं? घाटी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं की ज्यांनी आपल्या जीवाची बाजी लावत हा धनुष्यबाण 40हून अधिक वर्ष अगदी आपल्या पोटच्या मुलासारखा जपला त्या नारायण राणेंचं की दिल्लीत बसलेल्या या दोन्ही शिवसैनिकांना आमने सामने भिडवणाऱ्या केंद्रीय मंत्री आणि राजकीय चाणक्य असलेल्या amit shah यांचं? आणि मुंबईतल्या चाकरमान्यांना आणि कोकणी माणसाला याचं उत्तर शोधायचं आहे. त्या उत्तरानंतर त्याची जी काही प्रतिक्रिया असेल ती प्रतिक्रिया आपल्याला 4 जूनला समजू शकणार आहे. तोपर्यंत आपण हा टाईम महाराष्ट्र हा जर न्यूज पोर्टल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर ते तुम्ही सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल आणि तो जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. आपल्याला काय वाटतंय, कोकणी माणसाचा कच्चा दुवा असलेल्या किंवा कोकणी माणसाला प्राणप्रिय असलेला आणि प्रभू श्रीरामचंद्रांचं वरदान लाभलेला धनुष्यबाण ही शिवसेनेची निशाणी कोणी गमावली? घाटी एकनाथ शिंदेंनी की कोकणी नारायण राणेंनी ती हिसकावून घेतली? amit shah यांनी या दोन शिवसैनिकांना आमने सामने भिडवलंय हे आपल्याला पटतंय का? आणि उदय सामंत किंवा सामंत कुटुंबियांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये बोटचेपी भूमिका घेतली असं आपल्याला वाटतंय का? जर असं आपल्याला वाटत असेल, आपली काही प्रतिक्रिया असेल तर ती आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त करा आणि तुम्ही व्यक्त केलेल्या प्रतिक्रियेवर आपण आपला पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.